जय भारत मित्रांनो, मी वेरूळ या ठिकाणी उभा आहे आणि समोर तुम्हाला जे मंदिर दिसतंय ते भारतातील प्रसिद्ध अशा बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं घृष्णेश्वर मंदिर आहे. या ठिकाणी घृष्णेश्वर मंदिराच्या आवारात तुम्हाला मंदिराशी व पूजापाठाशी संबंधित वेगवेगळ्या वस्तू विकणारे वस्तू विक्रेत्यांचे दुकान या ठिकाणी दिसत आहेत. आपणा सर्वांना माहीत असेल, हे आताचं जे स्ट्रक्चर तुम्हाला दिसत आहे हे अहिल्यादेवी होळकर यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. पण या मंदिराचा मूळ जीर्णोद्धार कोणी केला आहे माहिती आहे तुम्हाला? तो केलेला आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचे कुलदैवत, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा अर्थात मालोजीराजे भोसले यांनी. मालोजीराजे भोसले हे अगोदर वेरूळ गावचे पाटील होते, त्यानंतर ते निजामशाहीत गेले आणि मोठे सरदार झाले. तर आता ते जे मालोजीराजे आहेत त्या मालोजीराजांची समाधीही याच वेरूळ गावात आहे. त्या समाधीची नेमकी काय अवस्था आहे ती मी आता तुम्हाला दाखवतो. त्याच्या बाजूचा व्ह्यू तुम्हाला दाखवतोय. समोर तुम्हाला मंदिर दिसतंय, मंदिराचा कळस, घृष्णेश्वर मंदिराचा कळस आणि इकडे ही समाधी दिसते. आणि हा जो रस्ता आहे हा डायरेक्ट मुख्य रस्त्याला मिळतोय. हा मुख्य रस्ता आहे. इकडे हा कन्नडला चालला आहे आणि इकडे हा रस्ता वेरूळच्या लेण्यांकडे चाललेला आहे. मित्रांनो, आता मी मालोजीराजांच्या समाधीकडे जातोय. हे बघा, हा घृष्णेश्वर मंदिरातून येणारा हा रस्ता आहे. तुम्हाला या ठिकाणी भाविक दिसत आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या दुकानही दिसत आहेत. हा रस्ता मुख्य रस्त्याला मिळतोय. दोन्ही बाजूला तुम्हाला गच्च दुकानांनी भरलेलं असं या ठिकाणी हा बाजार दिसत आहे. आता आपण ज्या मालोजी राजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला, जे मालोजी राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा आहेत, त्या मालोजी राजांच्या समाधीची दुरावस्था तुम्हाला दाखवतोय. ही समाधी आहे मित्रांनो, ही मालोजी राजांची समाधी आहे आणि या समाधीचं प्रवेशद्वार हे आहे. हे प्रवेशद्वार दिसतंय तुम्हाला. आजूबाजूला सगळं तुम्हाला दुकानं दिसत आहेत, आजूबाजूला सगळं दुकानं आहेत. हे बघा, आता या समाधीच्या खालून जाऊन तुम्हाला या समाधीची दुरावस्था दाखवतोय. माझ्यासोबत जे मित्र आहेत ते अक्षरशः नाक दाबून उभे आहेत. यावरून या समाधीची दुरावस्था तुमच्या लक्षात येईल. ही बघा, ही बघा समाधीची दुरावस्था.
समाधीच्या भोवती प्रदक्षिणा मारतोय मी, बघा इथं लोक संडास करतायत. सगळी संडास, सगळं घाण या ठिकाणी पसरली. इकडे या भागात तर मी जाऊ सुद्धा शकत नाही, एवढं बेकार आहे. आता मी वरून जाऊन तुम्हाला ती तिथली घाण दाखवतो. शिवाजी महाराजांच्या आजोबांची ही समाधी आहे, त्यांच्या समाधीची ही दुरावस्था बघा. या महाराष्ट्रामध्ये ज्या मालोजी राजांनी मराठा सत्तेच्या प्रस्थापनेसाठीचा मार्ग प्रस्तुत केला त्या मालोजी राजांच्या समाधीची दुरावस्था बघा. याला कुलप लावलेलं आहे
अपना मोबाइल कैमरा बाहर रखकर सख्त मना है.
बघा, हे सगळे वायर वगैरे याला बांधलेले आहेत. आता मी प्रदक्षिणा घालतोय वरच्या बाजूनं समाधीच्या. समाधी अतिशय जीर्ण अवस्थेमध्ये आहे. आणि आता मी मागच्या बाजूला तुम्हाला दाखवतो. हे बघा, लोक इथे संडासला बसतात, समाधीवर, समाधीवर बसतात लोक संडासला. छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी राजे भोसले यांच्या समाधीवर लोक संडासला बसतात. बघा, अक्षरशः नाक दाबून चालावं लागतंय. हे समाधीचं एक दुसरं प्रवेशद्वार पाठीमागच्या साईडचं, इथे लोक संडासला बसतात, बघून घ्या. छत्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांच्या समाधीची ही दुरावस्था. घृष्णेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार ज्या कर्तबगार मराठा सरदारांनी केल्या त्याच्या समाधीची ही अवस्था. चारही बाजूनं दुकान आहेत बांधवांना, चारही बाजून, सर्व बाजूनं दुकान आहेत. आणि हे समोर आलोय मी, सगळीकडे नुसतं घाणीचं साम्राज्य दिसतंय तुम्हाला. आणि सगळ्या बाजूनं दुकानांनी हा भाग वेढलेला आहे. ही मालोजी राजांच्या समाधीची आजची अवस्था आहे. सगळ्या पायऱ्या निखळून पडलेल्या आहेत बघा. ही अवस्था बघितल्यानंतर आता तरी तुमचं रक्त खवळणार आहे की नाही? उत्तर द्या मित्रांनो, उत्तर द्या.